नमस्कार, धागा फॅशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की फोर टक्स ब्लाऊजला टक्स कशा पद्धतीने घ्यायचे. खूप सोपे आणि खूप छान पद्धतीने आपण टक्स घेणार आहोत. तर फोर टक्स ब्लाऊजला 4 टक्स असतात, मेन मोठा एक असतो आणि बाकीचे 4 असतात. तर चला आपण करूया सुरुवात. हा आहे डावा भाग, हा आहे उजवा भाग. उलट मी केलेला आहे, म्हणजे अस्तर जिथं जोडलेला आहे त्या उलट दिशेला केलेला आहे. आता त्या साईडला आपण टक्स मार्किंग करून घेऊयात. तर ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे आपल्याला, हे म्हणजे जिथं आपण हुकलूक पट्टी जोडतो तिथं. परत त्याच्यानंतर आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे 4.5 इंच. त्याच्यानंतर उंची घ्यायची आपल्याला 2.5 इंच टक्सची. त्याच्यानंतर आपल्याला ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथून बघा, आता 1.5 इंच आपण मार्जिन सोडलेला आहे ना, तिथून आपल्या पुढच्या साईडला घ्यायचं आपल्याला टक्स. तर 2.5 इंचावरती आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे, म्हणजे मार्जिन सोडून. त्याच्यानंतर हे टक्स आपल्याला तर बघू शकता इथे 1 इंच आणि ह्या साईडला 1 इंच, म्हणजे टोटल आपला हा 2 इंचाचा रुंदीला टक्स झाला पाहिजे. आणि हे जे टक्स आहेत ना चारी, त्यामध्ये आपल्याला एक एक 1.25 इंचाचं अंतर राहणं गरजेचं आहे. तर बघू शकता इथून किती अंतर आलेलं आहे आपलं, 1.25 इंच आलेलं आहे, इथून 1.25 इंच आलेलं आहे, इथून 1.25 इंच आलेलं आहे. म्हणजे सगळ्यामधलं अंतर 1.25 1.25 पाहिजे आणि एवढं इथून आपल्याला पुढं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता हे जे मार्किंग केलेलं आहे ना, दुसऱ्या ह्याच्यावरती पार्ट घेऊन फक्त आपल्याला असं हे करून घ्यायचं, म्हणजे इकडं पूर्ण आपली प्रिंट उमटते, म्हणजे परत आपल्याला इकडे टक्स घ्यायची गरज नाही. तर हे दोन्ही आपले टक्स झालेले आहेत मार्किंग करून. तर आपण आता टक्स मारायला सुरुवात करूया. तर हे असं धरा. आता हा आपला मेन मोठा टक्स आहे, तर इथे बघू शकता तुम्ही. तर डबल घ्या, म्हणजे जेणेकरून आपले टक्स लवकर उसरवणार नाहीत. त्याच्यानंतर इथे आपल्याला इथे जे टक्स असतात ना ते पाव पाव इंचाचे घ्यायचे आपल्याला, जास्त रुंदीला घ्यायचे नाहीत. पाव इंच बघू शकता अंतर येणं गरजेचं आहे. हा पण टक्स आहे ना, हा पण आपल्याला पाव इंच अंतर येईल एवढंच घ्यायचं आहे. त्या साईडला पण आपल्याला तर बघू शकता कसा छान असा आपला पप आलेला आहे. असा व्यवस्थित पप येणं गरजेचं आहे, तरच आपले टक्स व्यवस्थित आलेले आहेत हे आपण समजायचं. तर बघू शकता हे टक्स कसं आले मारलेले आहेत मी, आणि अंतर बघू शकता कसं व्यवस्थित. आणि हे दोरे आहेत ना पुढच्या साईडला जास्त सोडा, कारण हे जर दोरे तुम्ही अगदी कट टू कट कट केले तर परत हा टक्स उसवत जातात. त्यामुळे हे दोरे तुम्ही थोडे थोडे पुढच्या साईडला सोडा आणि हे असं कप्ससाठी असं येणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या साईडला पण आपण त्याच प्रकारे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर या साईडला पण बघू शकता टक्स कसे व्यवस्थित आलेले, पप किती सुंदर आलेला आहे. म्हणजे जेणेकरून पुढच्या साईडला आपल्याला चेस्टच्या भागात फ्रंट साईडला व्यवस्थित असा हा पप बसतो आणि फिटिंग परफेक्ट होतं आपल्या फोर टक्स ब्लाऊजचं. तर आता आपल्याला काय करायचं, योगपट्टी जोडून घ्यायची आहे. तर ती मी तुम्हाला कशा पद्धतीने जोडायची हे मी कटोरी ब्लाऊजमध्ये दाखवलेलं आहे, तरी पण मी अनेकदा तुम्हाला दाखवते की योगपट्टी आपण कशा पद्धतीने जोडणार आहोत. तर इथून आपल्याला योगपट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. तर असं उलटवून परत अस्तरचा भाग जोडून घ्यायचा आहे आपल्याला. ह्या साईडची पण आपण आता अगोदर जोडून घेऊयात योगपट्टी. तर बघू शकता आता इथून आपण जोडायला सुरुवात करूया. अनेकदा व्यवस्थित तुम्हाला मी समजावून सांगते की कशा पद्धतीनं, कारण बऱ्याच आपल्या ज्या मैत्रिणी असतात नवीन शिकताना त्यांना बऱ्याच वेळा योगपट्टी जोडताना प्रॉब्लेम येतो किंवा ती व्यवस्थित जोडल्या जात नाही. तर काय करायचं आहे मी अनेकदा सांगते. तर बघू शकता ही आपली आपण योगपट्टी जोडलेली आहे, ही दिसते तुम्हाला. तर हा मेन भाग आहे इथं जोडून घेतलेला आहे मी, खालच्या साईडला अस्तर आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, हे असं तुम्ही गुंडाळून घ्या कापड इकडं पूर्ण मेन जे आहे ना आपलं. आणि तुम्हाला आता हे दिसतंय की नाही खालचा भाग बघू शकता तुम्ही, हा भाग इथं आपल्याला हे अस्तर जोडायचं आहे. म्हणजे तुम्हाला अनेकदा मी दाखवते. तर हे असं गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं जे आपण पहिल्यांदा जोडलेलं आहे ना तिथंच आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला जे आपण हे करून घेतलं ते असं बाहेर काढून घ्यायचं आहे व्यवस्थित.
ते बघू शकता कशी छान आपली अशी योगपट्टी जोडल्या गेलेली आहे. आता ह्या साईडचं पण आपण उलटवून घेऊयात. तर बघू शकता दोन्ही पण साईड आपल्या व्यवस्थित अशा जोडल्या गेलेल्या आहेत, योगपट्टी जोडून झालेल्या आहे. तर उद्याच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत की हुक आणि लूक पट्टी कशा पद्धतीने जोडायची आणि नंतर आपण भाई जोडणार आहोत आणि त्याच्यानंतर फिटिंग करणार आहोत. ते उद्याच्या क्लासमध्ये राहिलेला सगळा पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊजमध्ये किंवा हाफ कटोरी ब्लाऊजमध्ये कशा पद्धतीने टक्स घ्यायची ही पद्धत खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीनं ब्लाऊज पीसवरती अगोदर 1-2 वेळा प्रॅक्टिस करा आणि नक्की तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज खूप सुंदर पद्धतीने जमणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.